कै. सुमनबाई देवाजी वाघ यांच्या गतस्मृतींना उजाळा व प्रथम पुण्यस्मरण दिवसानिमित्ताने गिरणारे येथे हरिभक्तपरायण बाळू महाराज गिरगावकर यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. नात्याच्या चौकटीत असणारे सर्वात प्रेमळ नाते म्हणजे आई. आई म्हटलं की हृदयाचा गाभारा पुरून उरतो. याप्रमाणे देवळा तालुक्यातील गिरणारे येथील प्रतिष्ठित व्यक्ती श्री देवाजी लक्ष्मण वाघ यांची पत्नी व सर्व तालुक्याचे तसेच पंचक्रोशीत परिचयाचे असलेले गिरणारे येथील श्री चंद्रकांत उर्फ गोटू वाघ यांच्या मातोश्री कै सुमनबाई ताई देवाजी वाघ यांचे प्रथम पुण्यस्मरण व वर्षश्राद्धाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता गिरणारे येथील राहत्या घरी आयोजित केला असून त्यानिमित्ताने त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हरिभक्तपरायण बाळू महाराज गिरगावकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाला सर्वांनी तसेच पंचक्रोशीतील सर्व नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट, ग्रामस्थ सर्वांनी आमच्या या मातोश्रीच्या गतस्मृतींना उजाळा देण्यासाठी उपस्थित राहावे असे निमंत्रण एस नाईन टीव्हीच्या माध्यमातून चंद्रकांत उर्फ गोटू देवाजी वाघ यांनी आपणास केले आहे. तरी सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आमच्या आईसाहेब वयाच्या अवघ्या बहात्तराव्या वर्षी आम्हा सर्वांना दुःखसागरात सोडून निघून गेल्या. खरे तर अतिशय कठीण परिस्थितीत या माऊलीने संघर्ष करून संसार उभा केला. या घराला कुठलाही राजकारणी वारसा नसताना या माऊलीच्या कृपेने मुलगा चंद्रकांत देवाजी वाघ सोसायटी चेअरमन, तर सुनबाई सौ सुमिता चंद्रकांत वाघ ग्रामपंचायत सदस्या, तर दुसरा मुलगा अनिल देवाजी वाघ पोलीस पाटील उमराणे गिरणारे अशी पदे या आईच्या आशीर्वादाने भूषविली. घरात नंदनवन असताना काळाची पाने वेगाने सरकत गेली. या माऊलीच्या आठवणींच्या वेदना मात्र मिटता मिटत नाही. त्यांच्या या विस्मृतीच्या नभात, घराच्या ओट्यात, अंगणात, गुपित आठवणीच्या गाभाऱ्यात ममत्वाच्या आठवणी मात्र डोळ्यात पाणी आणतात. तप्त वेदनांच्या दुःखाला आमच्या भावनांचा हा कल्लोळ तुझ्या आठवणीने कसा शांत होईल आई? तुम्ही नसल्याने अवतीभोवतीचं अंगण, आठवणी सारं आज कसं सर्व सुनं वाटते. तुमच्या मायेचा ओलावा कधीच न आटणारा हा दुःखद प्रसंग आहे. धीराने आणि धैर्याने जपा आता स्वर्गाचा प्रवास, मृत्यूच्या वाटेवरही फुलवा चैतन्याचा सुवास. अशा कितीतरी आठवणी डोळ्यात साठवून न संपणारा हा तुमचा कायमचा प्रवास. तुमच्या स्मृतिगंधास भावपूर्ण श्रद्धांजली. समस्त वाघ परिवार गिरणारे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.